The habitat या स्टुडिओच्या अनधिकृत बांधकामावर कारवाई करण्यात आली. मुख्य बांधकामाला लागून उभारण्यात आलेलं शेड तोडण्यात आलंय. मुंबई महापालिका प्रशासनानं ही कारवाई केली. एक मोठी बातमी आपण बघतोय. The habitat स्टुडिओच्या अनधिकृत बांधकामावर कारवाई करण्यात आलेली आहे. मुख्य बांधकामाला लागून उभारण्यात आलेलं शेड तोडण्यात आलेलं आहे. मुंबई महापालिका प्रशासनानं ही तोडक कारवाई केलेली आहे. याच हॅबिटॅट स्टुडिओमध्ये कुणाल कामराचा शो पार पडला होता. आणि अधिक माहितीसाठी जाऊयात, आपल्या प्रतिनिधी मनश्री पाठक आपल्या सोबत आहेत. मनश्री,
The habit Mumbai महापालिकेनं कारवाई केलेली आहे. या स्टुडिओचं जे मुख्य बांधकाम आहे त्याला लागून असणारं शेडचं बांधकाम पत्र्याचं आहे ते मुंबई महापालिकेने तोडलेलं आहे. मुंबई महापालिका प्रशासनाकडून अशी माहिती मिळते की जे शेडचं बांधकाम करण्यात आलंय ते अनधिकृत आहे, त्याला कोणत्याही प्रकारची परवानगी मुंबई महापालिकेकडून घेण्यात आलेली नाही. अर्थातच कुणाल कामराच्या व्यंगात्मक कवितेनंतर, सादरीकरणानंतर, शिंदे सेनेने केलेल्या विरोधानंतर हे अतिक्रमण हटवण्यात येत आहे. त्यामुळे हे राजकीय रंग आहे का असा सुद्धा सूर विरोधकांकडून उमटताना बघायला मिळतोय. मात्र सध्या द हॅबिटॅटच्या शेडवर मुंबई महापालिकेनं कारवाई केल्याचं समोर आलंय.
अगदी मनश्री, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.